देवाची कथा, विश्वासाची शक्ती. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव गोविंद. गोविंद खूप श्रद्धाळू होता आणि रोज देवाची पूजा करत असे. पण त्याच्या जीवनात सतत संकटेच येत. डोंगरावर पाऊस नाही, शेतात पीक नाही, घरात अन्न नाही. एक दिवस गोविंद मंदिरात बसून देवाला म्हणाला, देवा, मी तुझ्यावर इतका विश्वास ठेवतो, तरी माझ्या जीवनात कधी आनंद येणार? देवाने त्याच्या मनात एक आवाज दिला, गोविंदा, पुढच्या संकटाकडे बघू नकोस, त्यातून तू काय शिकतो आहेस ते बघ. पहिल्या वर्षी पाऊस आला नाही. गोविंद खचला नाही. तो म्हणाला, देव मला काहीतरी शिकवत आहे. दुसऱ्या वर्षी वादळाने पीक वाहून गेलं. तरीही तो शांत राहिला. देव माझी परीक्षा घेतो आहे, तो म्हणाला. तिसऱ्या वर्षी परिस्थिती सुधरली. पाऊस भरपूर आला, पीक दुप्पट झालं. गोविंद गावातील सर्वात सुखी माणूस झाला. देव पुन्हा म्हणाला, ज्यांनी संकटात विश्वास सोडला त्यांना मी मदत करू शकलो नाही. पण तू संकटातही माझ्यावर विश्वास ठेवला, म्हणून तुला भरभरून दिलं. कथेचा संदेश: संकट ही शिक्षा नसतात, ती आपली क्षमता, संयम आणि विश्वास वाढवतात. देव त्यांना मदत करतो जे स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवतात.